लग्नाच्या नावावर होणाऱ्या अनाठाई खर्चाला फाटा देण्याकरिता बुद्धलेणीच्या पायथ्याशी धम्मभूमी येथे संबोधी अकादमीतर्फे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवार रोजी आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात 26 बौद्ध तर 4 हिंदू जोडपे सहभागी झाले होते. गेल्या वर्षी मे महिन्यात याच ठिकाणी झालेल्या सामूहिक विवाहात 125 जोडपे विवाहबद्ध झाले होते. समाज कल्याण विभागाच्या नाकर्तेपणामुळे यंदाच्या सामूहिक विवाहाकडे जोडप्यांनी पाठ फिरवल्याची खंत संबोधी अकादमीचे अध्यक्ष भीमराव हत्ती अंबिरे यांनी यावेळी आवर्जून व्यक्त केली.
या प्रसंगी उपस्थित हत्ती अंबिरे साहेबाचे सर्व मित्रमंडळी, स्टेजवर बसलेले धर्मगुरू, आमचा भिक्खू संघ, श्रामणेर संघ आणि जे अतिशय आनंदामध्ये विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित झालेले वधू आणि वर. वधू आणि वर जोपर्यंत हसत नाही तोपर्यंत मी काय लग्नविधी लावणार नाही.
गेल्या वर्षी 125 लग्न झाले, यावर्षी 30 विवाह होत आहेत. सगळ्याला वाटत असेल की गेल्या पहिलंच वर्ष होतं 125 झाले, या वर्षी 30 का झाले होत आहेत, कमी का झाले? महत्वाचं कारण म्हणजे देशभरात लोकसभेची निवडणूक आहे आणि सगळी माणसं निवडणुकीमध्ये बिझी होते, पण त्याची लग्न जमवायला वेळ नाही मिळाला. आणि अत्यंत महत्वाचं एक कारण झालं म्हणजे पत्रकार असले तर टेप करा, विजय मगरेंना ते खास सांगतो की 2 वर्षापासून या Maharashtra सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री नाही आणि सामाजिक न्याय मंत्री नसल्यामुळे सामाजिक न्याय खात्याला सुमंत भागे नावाचा अत्यंत मूर्ख, मूर्ख म्हणजे हा शब्द सुद्धा त्याच्यासाठी खूप कमी आहे, नालायक, हलकट, नीच अशा पद्धतीचा सचिव आला. आणि गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये सामूहिक विवाह सोहळा होऊन सुद्धा मागच्या मार्च महिन्यापर्यंत त्याला जे अनुदान मिळायचं असतं कन्यादान योजनेअंतर्गत, तो निधी न मिळाल्यामुळं माझे गेल्या वर्षी जे बांधव ज्यांनी लग्न केले त्यांना चेक मिळालेले नाही.
सोहळ्यात सहभागी होणाऱ्या जोडप्यास Maharashtra शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत कन्यादान योजनेअंतर्गत 20,000 रुपयांचे अनुदान मिळेल. तसेच संबोधी अकादमीच्या वतीने वधूवरांना शुभ्र वस्त्र, सर्वांना सुरुची भोजन, वाजंत्री आदी सुविधा मोफत पुरवण्यात आल्या. सदरील सोहळ्याचे सूत्रसंचालन अक्षय गवळी यांनी तर आभार नवनाथ जाधव यांनी मानले. सदरील विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक साईनाथ बोरा.